लहानपणी आईने सांगितलं घरात बसायचं तर घरात बसतो ना, पण मोठं झाल्यानंतर जर हेच तुम्हाला गव्हर्नमेंटनं सांगितलं की देश सोडून जायचं नाही तर, एका महिलेला असं सांगितलं आणि तिनं ऐकलं नाही, सुप्रीम कोर्टात जाऊन पोहोचली. नमस्कार, मी स्वप्नील खराबे तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो legal kida या माझ्या कायदेविषयक चॅनलवर. यामध्ये आपण आता एक मालिका सुरू केली आहे सुप्रीम कोर्टाच्या महत्त्वपूर्ण निकालांबद्दल, ज्या निकालांनी घटनेमधल्या बऱ्याचशा गोष्टींना डिस्क्राईब केलं आणि ते निकाल आजपर्यंत आपल्यासाठी उपयोगी राहिलेत. काल आपण केशवानंद भारती या केसबद्दल बोललो, ज्यांना सांगितलं की संविधानाच्या मूळ गाभ्याला हात लावता येणार नाही. ही जर केस तुम्हाला ऐकायची असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा टाकतो. परंतु आजचा जो विषय आहे Maneka Gandhi versus Union of India, काय घडलं चला. एकोणीसशे सत्याहत्तर साली भारताच्या माजी पंतप्रधान यांची सून मेनका गांधी, सामाजिक कार्यकर्त्या, त्यावेळेसच्या पत्रकार, त्यांना विदेशात जायचं होतं आणि त्यांना घरात अचानक सकाळी सकाळी एक पत्र आलं. त्या पत्रामध्ये मेन्शन करण्यात आलं होतं की तुमचा पासपोर्ट रद्द करण्यात आला. कुठलंही कारण त्यामध्ये नेम म्हणजे मेन्शन करण्यात आलेलं नव्हतं. मग त्या आश्चर्यचकित झाल्या. सत्याहत्तरचा काळ म्हणजे नेमकीच भारतात आणीबाणी संपली होती आणि आणीबाणी झाल्यानंतर नेमकाच भारतीय जी लोकशाही आहे ती श्वास घेत होती. आणि अशामध्ये ज्यावेळेस त्यांना हे पत्र आलं, त्यांना असं वाटलं की असं नाही व्हायला पाहिजे, माझ्या स्वातंत्र्यावर ही गदा आहे. त्यानंतर मेनका गांधी हायकोर्टात पोहोचले. दिल्ली हायकोर्टात गेल्यानंतर त्यांनी सरकारला प्रश्न विचारला की माझा पासपोर्ट रद्द का करण्यात आला, कारण सांगा, तुम्ही कुठलंही कारण एक्सप्लेन केलेलं नाही. मग हायकोर्टामध्ये गव्हर्नमेंट हजर झालं आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही तुम्हाला कारण सांगू शकत नाही. मग त्यांना असं वाटलं की हे अजीब काहीतरी होत आहे. मग त्यांनी सुप्रीम कोर्टात जायचं ठरवलं. मेनका गांधींना लक्षात आलं की हे प्रकरण फक्त पासपोर्ट संदर्भात नाही आहे आणि त्यांनी लढा पण सुरू केला, कारण या प्रकरणामध्ये कुठेतरी पासपोर्ट व्यतिरिक्त ही गोष्टी होत्या. त्यामुळे आर्टिकल एकवीस अंतर्गत right to life and personal liberty, जगण्याचा अधिकार आणि व्यक्ती स्वातंत्र्य या अंतर्गत त्यांनी प्रकरण दाखल करून सरकारला प्रश्न विचारला. त्यांना तो प्रश्न विचारत असताना एकोणीसशे पन्नास साली एक प्रकरण घडलं होतं, के एस गोपाल नावाचं ते प्रकरण होतं. त्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने यापूर्वी फक्त एवढं सांगितलं होतं की कायद्याने ठरवलेली प्रक्रिया, एवढंच एक्सप्लेन केलेलं होतं. त्या प्रक्रियेच्या तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही. मग त्यांनी हे प्रकरण दाखल केलं आणि त्या प्रकरणामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की न्याय योग्य आणि समतोल असणारा असायला हवा. यानंतर सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि निकालात सुप्रीम कोर्टाने सांगितलं की कुठलंही कारण न देता पासपोर्ट रद्द करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे फंडामेंटल राईट्स याचं परिमाण बदलून गेलं आणि परिमाण बदलल्यानंतर फंडामेंटल राईट्स एक वेगळ्या पद्धतीनं सगळ्यांसमोर आले. राईट टू लाईफ म्हणजे फक्त जिवंत राहणं नसून जिवंत असताना जगणं सुद्धा राईट टू लाईफमध्ये येतं. मेनका गांधी या एक महिला होत्या, त्यांनी तो लढा दिला आणि त्या लढ्यानं आपल्याला एक गोष्ट तर नक्की शिकवली की स्वातंत्र्य मिळत नसतं, ते असं वाटत बसलं नाहीये कोणी, ते मिळणार नाही, ते मागावं लागतं, त्यासाठी झगडावं लागतं, त्यासाठी भांडावं सुद्धा लागतं. आणि ते भांडण, तो झगडा मेनका गांधी यांनी दिला आणि एकोणीसशे सत्याहत्तरचं हे जी केस आहे या केसनं आर्टिकल एकवीस पुन्हा एकदा क्लिअर केलं आणि राईट टू लाईफ आपल्या सगळ्यांसमोर वेगळ्या पद्धतीने समोर आली. अशाच कायदेविषयक वेगवेगळ्या केसेस ज्या आहेत ज्यांनी घटनेबद्दल आपल्याला एक वेगळ्या मार्गावर नेऊन पोहोचवलंय, इंटरप्रिटेशन ऑफ our constitution हे क्लिअर केलंय. म्हणजे आपल्याला विस्तृत पद्धतीनं कोणत्या चष्म्यानं आपल्याला त्या घटनेकडे पाहायचंय हे आपल्याला शिकवलं. अशा महत्त्वपूर्ण सुप्रीम कोर्टाच्या ज्या केसेस आहेत त्या केसेसबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आज या मालिकेचा दुसरा भाग होता, लवकरच मी तिसरा भाग घेऊन येईल. आपल्या सगळ्यांचा प्रेम असंच चालू राहू द्या. तुम्हाला कुठल्या केसबद्दल ऐकायचंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स मला आणखीन काम करायला इन्स्पायर करतील. तर असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.